सर्वांना नमस्कार. chala shiku aanandane या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे हार्दिक स्वागत. आज नवीनच आपला वीस तारखेला जी पत्र आलेलं आहे शिक्षण संचालनालयाकडून. आता शिक्षण विभागाने जवळजवळ कंबरच कसली आहे ती बोगस विद्यार्थ्यांचा शोध घेण्याची किंवा शोध मोहीम करण्याची. चला तर मग याबाबतची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक वेळेस नवीन अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला ते व्हिडिओ तात्काळ उपलब्ध होतील. बघा, हे पत्र आहे शिक्षण महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांनी वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र काढलेलं आहे. हे पत्र सर्व विभागीय उपशिक्षण उपसंचालनालय संचालक यांना काढलेलं आहे, तसेच शिक्षणाधिकारी, सर्व प्राथमिक माध्यमिक आणि तसेच गट शिक्षणाधिकारी आणि पंचायत समितींना तसेच सगळ्या केंद्रप्रमुखांसाठी हे पत्र आलेलं आहे. काय आहे या विषयामध्ये बघूया आपण. स्टुडंट पोर्टलवरील डेटा पडताळणी करूनच आपण फॉरवर्ड करायचा आहे. आता नक्की आपण कोणत्या कोणत्या गोष्टी ह्या पत्रामध्ये नमूद केलेल्या आहेत याविषयी आपण काही ठळक गोष्टी जाणून घेणार आहोत. उप या याच्यानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जो आपली संच मान्यता युडायस प्लस प्रणालीमध्ये झालेली आहे, मुख्याध्यापकांनी नमूद केलेली आहे, तीच माहिती आपली ग्राह्य धरली जाणार आहे. आणि युडायस प्लसवर प्रणालीमधून मुख्याध्यापकांना लॉग इनमधून विद्यार्थी माहिती भरण्यात जी आलेली आहे ती माहिती आता संच मान्यतेकरिता विचारात घेतली जाणार आहे. आणि या माहितीचे प्रामाणिक प्रमाणीकरण आणि सत्यता पडताळणीची जबाबदारी ही केंद्रप्रमुख आणि गट शिक्षण अधिकारी यांना दिलेली आहे. आणि याकरताचे जे काही पुढील प्रमाणे कार्यवाही त्यांनी दिलेली आहे, कशी कार्यवाही होणार आहे. प्रथमतः केंद्रप्रमुखांनी काळजीपूर्वक त्यांच्या केंद्र शाळेतल्या शाळेत जे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी आहेत त्यांची खातरजमा करायची आहे आणि त्यामध्ये अनियमित असलेल्या अनियमित असलेल्या तसे अनियमितता असली म्हणजे प्रत्यक्षात स्टुडंट पोर्टलला जास्त विद्यार्थी आहेत, शाळेत कमी आहेत, तर त्याचे खातं अशी जर जर अनियमितता आढळली तर त्याची जबाबदारी केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी यांच्यावर निश्चित करण्यात येणार आहे किंवा आलेली आहे या पत्राद्वारे. ही माहिती काय मुख्याध्यापकांनी जी माहिती भरलेली असेल ती केंद्रप्रमुख लॉग इनला आपल्याला फॉरवर्ड करण्यात आलेली आहे सुद्धा. आता ही युडायस प्लसवरची जी स्टुडंट पोर्टलने प्राप्त झालेली माहिती आहे ती केंद्रप्रमुखांनी शाळेला प्रत्यक्ष भेट द्यायची आहे आणि विद्यार्थ्यांची दैनिक उपस्थिती, भेटीच्या दैन दिवशी हजर असलेले विद्यार्थी हे सगळं त्यांनी तपासायचं आहे.
याचे आपण पुढे जाणूनच घेत आहोत. आणि तसेच यापूर्वीला जर त्यांनी शाळेला भेट दिलेली असेल असल्यास त्या दिवशीची दैनिक उपस्थिती या सर्वाचा विचार करून केंद्रप्रमुखांनी त्यांच्या लॉग इनमधून बनावटचे विद्यार्थी असतील किंवा सतत गैरहजर विद्यार्थी असतील त्यांची किंवा केवळ शिक्षक आणि शिक्षकेतर पदे मंजूर होण्यासाठी जाणून बुजून काही पद काही पट वाढवलेला असेल तर तो त्या ठिकाणी काय करायचं नाही, मान्य करायचं नाही किंवा ती विद्यार्थी संच मान्यतेकरिता फॉरवर्ड होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. तसेच बघा, प्रणालीवरील प्रवेशित विद्यार्थीपैकी काही विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने समाविष्ट झाले असतील असं जर निदर्शनास आलं तर ते विद्यार्थी केंद्रप्रमुखांनी लगेच कमी करायचे आहेत आणि मग ती सॉर्ट सॉर्टिंग झालेली जी काही पट पट असेल त्या शाळेचा तो पुढे गट शिक्षण अधिकारी यांच्या लॉग इनला फेरपडताळणीसाठी वर्ग करायचे. आता त्यानंतर ही झाली एक पहिल्यांदा आपली तपासणी होणार आहे Patpadtalni जी शाळा स्तरावरती जी मुख्याध्यापकांनी करायची आहे. त्यानंतर एक केंद्रप्रमुख करणार आहेत. त्यानंतर गट शिक्षण अधिकारी यांना फेरपडताळणीसाठी वर्ग म्हणजे जो काही असे जर विद्यार्थी सापडतील की ज्यांचे म्हणजे उपस्थित नाहीत आणि ते केंद्रप्रमुख लॉग इन गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या लॉग इनला आलेत त्याची पुन्हा पडताळणी करायची आहे आणि त्याची योग्य खात्री पटल्यास ती माहिती अंतिम करायची आहे. आणि जो विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने भरल्याचे निदर्शनास आलं आहे तो विद्यार्थी टोटली कमी करायचा आहे. आणि हे सगळं काम आपल्याला पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करायचं आहे. आणि त्यानंतर मग राज्यावरून राज्यात एकाच वेळी सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांची उपस्थिती विशेष पथकाद्वारे तपासणी किंवा पडताळणी करण्यात येणार आहे. ही झाली आपली तिसऱ्यांदा पडताळणी. अशी तीन स्टेपनी आपली प्रत्येक शाळेची पडताळणी काय केली जाणार आहे, पडताळ म्हणजे पटाची पडताळणी केली जाणार आहे. आणि मग त्यानंतर राज्यस्तरावरून पटपडताळणी झाल्यानंतर मात्र त्यामध्ये जर अनियम म्हणजे अनियमितता किंवा चुकीच्या पद्धतीने विद्यार्थी प्रविष्ट झाल्याचं जर निदर्शनास आलं तर जबाबदार सर्व घटकांवरती कारवाई करण्यात येणार आहे. मग त्यामध्ये मुख्याध्यापक आहे, केंद्रप्रमुख आहे, गट शिक्षण अधिकारी आहे किंवा प्रशासन अधिकारी आहे, या सगळ्यांवरती त्याची जबाबदारी असल्यामुळे आणि त्यांच्या लॉग इनमधून फॉरवर्ड झालेले असल्यामुळे जर त्यामध्ये काही अनियमितता आढळली तर राज्यस्तरावरून ह्या सगळ्यांवरती शिस्तभंगीचा कारवाई सुद्धा प्रस्तावित करण्यात येणार आहे. त्यामुळे बघा, थोडक्यात महत्त्वाचे मुद्दे बघूया की पहिली केंद्रप्रमुखांची जबाबदारी काय असणार आहे. केंद्रप्रमुखांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील शाळांना प्रत्यक्ष भेट द्यायची आहे, विद्यार्थ्यांची खातरजमा करायची आहे आणि खातरजमा करत असताना काय तपासायचे बघूया. पहिली, विद्यार्थ्यांची दैनिक उपस्थिती तपासायची, भेटीच्या दिवशी हजर असलेले विद्यार्थी तपासायचे, चाचणीच्या दिवशी किंवा परीक्षेच्या दिवशी उपस्थित असलेले विद्यार्थी, मागील भेटीच्या वेळी आढळलेली विद्यार्थी संख्या सुद्धा तपासायची आहे.
या सगळ्यांवरती काय कारवाई होईल तर आणि मुदत काय आहे? तर शिक केंद्रप्रमुख आणि गट शिक्षणाधिकाऱ्यांना फेरपडताळणीसाठी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ही वेळ देण्यात आलेली आहे. आणि नंतर राज्यस्तरावरील विशेष पथकाद्वारे एकाच दिवशी Patpadtalni सगळ्या शाळांमध्ये होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद.